MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील मौजे बाभळगाव येथे एजंटमार्फत बांधकामाशी संबंधित नसलेले मजूर जे शेतवाले, उद्योगधंदेवाले, विद्यार्थी आणि गृहिणी यांना बांधकाम कामगार म्हणून एजंटामार्फत किट वाटप, भांडे ओरिजिनल बांधकाम करणारे कामगार यांना ग्रामसेवक 90 दिवसाचे प्रमाणपत्र मागत आहे आणि एजंटमार्फत कुठलेही प्रमाणपत्र न घेता बांधकाम कामाशी काहीही संबंध नसताना असंघटित बांधकाम कामगार दाखवून एजंटाचे घर भरायचे काम चालू आहे. या कामासाठी सोलापूर जिल्ह्यातील आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील संबंधित अधिकारी यांचे हात आहेत. किट वाटप देण्यासाठी प्रत्येक इसमांकडून काही रक्कम घेतली जात आहे. आमचे प्रतिनिधींनी जाऊन चौकशी केल्यानंतर बांधकामाशी संबंधित असलेले मराठवाडा बांधकाम कामगार संघटनेचे अंदूरचे अध्यक्ष राजाराम चंदनशिवे प्रत्यक्ष किट वाटप चालू असल्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना गावातील लोकांचे आरोग्य तपासणी चालू आहे असे सांगण्यात आले, परंतु त्या ठिकाणी बांधकाम कामगार किट वाटप चालू असल्याचे निदर्शनास आले. हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे याचा शोध घेणे गरजेचे आहे. भविष्यात असा प्रकार होणार नाही याची काळजी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी घ्यावी. संबंधित अधिकारी कर्मचारी या बाबतीत जबाबदार राहतील. प्रशासकीय अधिकारी यांनी प्रत्यक्ष लक्ष घालून असे अवैध किट वाटप एजंटांमार्फत होत आहे हे त्वरित थांबवावे. जे खरे बांधकाम कामगार आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संकल्प बांधकाम कामगार संघटना धाराशिव जिल्हा अध्यक्ष RS Gaikwad आणि अंदूर मराठवाडा बांधकाम कामगार संघटना अध्यक्ष राजाराम चंदनशिवे यांनी प्रत्यक्ष खोटे किट वाटप बाभळगाव शाळा या ठिकाणी भेट दिली असता गावातील लोकांची वैद्यकीय तपासणी चालू आहे असे खोटे सांगितले आहे. तरी स्थानिक स्वराज्य संस्था अशा खोट्या कामांना यांनी सहकार्य करू नये असे जनतेतून बोलले जात आहे. MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.